मैत्रिणींनो, तुमचं पण वजन वाढलेलं असेल, दहा किलो वीस किलो वजन वाढलेलं असेल आणि ते वीस ते दहा किलो वजन तुमचं कमी करायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप करू नका, कारण की वजन वाढल्यानंतर ते वजन कमी करण्यासाठी डाएट कसं फॉलो करायचं, कोणते exercise करायचे ते ह्या व्हिडिओमध्ये मी दिलेले आहे. त्याच्यासाठी व्हिडिओ तुम्ही स्किप करू नका आणि पूर्ण व्हिडिओ बघा आणि तुम्ही घरी हे व्यायाम आणि असं डाएट नक्की फॉलो करा. नक्कीच तुमचं जे वजन आहे ते लवकरात लवकर कमी होणार आहे. तर मला एका ताईंनी कमेंट केलेली होती की त्यांना वीस किलो वजन कमी करायचं आहे, तर हा कमेंटवर आधारितच व्हिडिओ आहे. तर त्यांना diet plan पाहिजे आहे आणि त्याच्यानंतर कोणत्या exercise पोटाची चरबी, मांड्यांची चरबी कमी करतात त्या पण exercise पाहिजे, तर त्या त्या पण exercise व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत. तसंच दिवसभराचं डाएट मी कसं फॉलो करते त्याचा हा व्हिडिओ आहे. तर तुम्ही त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप करू नका. नक्कीच तुमचं वजन काय होणार आहे, कमी होणार आहे. तर बघा इथे रात्रीच मी एक चमचा सब्जा जो आहे, बिया सब्जाच्या त्या भिजत ठेवल्या होत्या आणि छान भिजलेल्या आहेत. तर त्या भिजलेल्या ज्या बिया आहेत त्या एका ग्लासमध्ये मी काढून घेतेय. तर सब्जाच्या ज्या बिया आहेत ह्या आपलं वजन कमी करण्यासाठी फायदेशीर आहेतच, पण अनेक फायदे आहेत सब्जाच्या बियाचे. आणि त्याच्यामध्ये मी कोमट पाणी करून घेतलेलं आहे ते ओततीये. तर सब्जा जो आहे त्याच्यामध्ये फायबरचं जे प्रमाण आहे ते भरपूर आहे, त्याच्यानंतर प्रोटीनचं प्रमाण आहे आणि आपलं जे पोट आहे ते भरून राहतं. आपल्याला जी एक्स्ट्राची भूक असते ती एक्स्ट्राची भूक लागत नाही. त्याच्यामध्ये मी लिंबू पिळून घेतलेला आहे आणि एक्स्ट्राची जी भूक आहे ती आपल्याला लागत नाही, त्याच्यामुळे आपलं जे वजन आहे ते पटकन कमी होतंच. पण जर समजा मेटाबॉलिझम स्लो असेल, पचनक्रिया स्लो असेल, पोट साफ होत नसेल तर सब्जा आणि चिया सीड जे आहे ते आपलं पोट साफ करण्यासाठी नक्कीच मदत करते. तर माझ्याकडचे जे चिया सीड आहे ते संपलं होतं, त्याच्यामुळे मी इथं सब्जाच्या बिया घेतलेल्या आहे. आणि सब्जा जो आहे तो थंड पण असतो, त्याच्यामुळे आपलं जर शरीर शरीरात उष्णता असेल तर नक्कीच आपलं शरीर थंड ठेवण्यासाठी, उष्णता कमी करण्यासाठी सब्जाच्या बिया फायदेशीर आहेत. तर मी सध्या सब्जाच्या बिया घेतीये. तर मी एक ते दोन ग्लास जे पाणी आहे ते सकाळी पिते. तर <clears throat> मी एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते थोडं थोडं टाकून सब्जामध्ये घेते आणि व्हिडिओ बनवण्यासाठी म्हणून मी इथे उभ्याने पाणी पितीये. तर तुम्ही एका ठिकाणी एका जागेवर बसून पाणी प्या किंवा मलासनामध्ये बसून हळूहळू पाणी प्या सकाळचं, कारण की सकाळी वेळ नसतो, मुलांचं आवरायचं असतं, टिफिन असतात. सकाळी साडेसातला मुलगी जाते, त्याच्यामुळे पटकन व्हिडिओ बनवायचं म्हटल्यावर बसून व्हिडिओ बनवण्यासाठी मला वेळ नव्हता, म्हणून फक्त मी उभं राहून पा इथे सब्जाचं जे पाणी आहे ते पितीये. तर तुम्ही खाली बसून पाणी प्या आणि तुमचं जे सकाळची जी सुरुवात आहे ती अशी डिटॉक्स ड्रिंकने करा. आता त्याच्यानंतर तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही exercise करा, म्हणजे कोमट पाणी पिल्यानंतर पोट साफ झाल्यानंतर exercise करा किंवा तुमचा नाश्ता झाल्यानंतर तुम्ही दोन तासांनी exercise करू शकता. तर मी शक्यतो दहा वाजता exercise करते आणि जर समजा सकाळी मला वेळ असेल तर मी सकाळी कोमट पाणी वगैरे पिऊन त्याच्यानंतर मी exercise करते.
तर मैत्रिणींनो, एक्सरसाइजची जी सुरुवात आहे ती हळूहळू करायची आहे, पण exercise आणि डाएटमध्ये सातत्य असलं पाहिजे. आता ज्या ताईंना वीस किलो वजन कमी करायचं आहे, तर तुमच्यापैकी कोणाला पण वीस किलो दहा किलो वजन कमी करायचं असेल तर तुम्हाला डाएट आणि व्यायामचं सातत्य ठेवावं लागेल. आणि माझं मी वजन कमी करणारच आणि स्वतःवर तुम्हाला विश्वास ठेवावा लागेल आणि स्वतःसाठी वेळ तर हा काढावाच लागेल. मग तुम्ही व्यायामासाठी तुम्हाला वेळ काढावा लागणार आहे, तुम्ही हेल्दी आहार घेणार आहे, तो बनवून खाण्यासाठी तुम्हाला वेळ काढावा लागणार आहे. पोटाची चरबी कमी करण्यासाठी मी ह्या exercise घेते. त्याच्यानंतर मांड्यांची, शिच्च्या भागाची चरबी पण ह्या एक्सरसाइजने कमी होते. तर ही exercise तुम्ही नक्की करा आणि वीस ते चाळीस वेळा करायचा आहे. एक एक सेट वीस वेळा घ्यायचा आहे, म्हणजे असे दोन सेट केले तरी चालेल, वीस वीस चाळीस वेळा. म्हणजे तुमचं जसं जसं शरीराला सवय होईल तसं तसं एक्सरसाइजचं जे काउंटिंग आहे ते काय करायचंय, वाढवायचंय. आता पोटाची चरबी कमी करण्यासाठी ही exercise फायदेशीर आहे आणि मी ती करते. आणि म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये बघा ही exercise आहे आणि ज्या exercise इफेक्टिव्ह आहेत त्याच exercise मी जास्तीत जास्त करत असते आणि बाकीच्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांच्याकडून पण करून घेत असते. तर तुम्ही pot kami karnyasathi exercise नक्की करा. तर सुरुवातीला वीस वेळा करा, त्याच्यानंतर परत एक सेट वाढवा, चाळीस वेळा करा. व वेळ असेल तुमच्याकडे एक्स्ट्रा तर मग साठ वेळा करा. ओटीपोटाला चांगला ताण द्यायचा आहे. जर कंबरदुखीचा जास्तच त्रास असेल तर मागे थोडंसं वाकताना हळू वाका किंवा मग स्किप करा ही exercise जर तुम्हाला कमरेचा जास्तच त्रास असेल तर. आणि exercise झाल्यानंतर थोडा वेळ थांबायचा आहे. तर मैत्रिणींनो, एक्सरसाइजची सुरुवात ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस आपलं अंग दुखतं आणि अंग दुखल्यामुळे आपण परत दोन तीन दिवसांनी परत exercise करत नाही, सोडून देतो की अंग दुखतं. पण आपल्या स्नायूंना सवय नसते, शरीराला सवय नसते, म्हणून अंग हे दुखतंच. म्हणून व्यायाम सोडायचा नाही, रोजच व्यायाम करायचा. थोडंसं सहन करायचं, गरम पाणी करायचं, आंघोळ करताना गरम पाण्याने चांगलं अंग शेकून घ्यायचं, म्हणजे तुमचा जो त्रास आहे अंगदुखीचा तो कमी होणार. कमरेची चरबी कमी करण्यासाठी ही exercise फायदेशीर आहे. तर चाळीस ते ऐंशी वेळा ही exercise करायची, पण सुरुवातीला एका बाजूने वीस वेळा, एका बाजूने वीस वेळा, असं म्हणजे चाळीस वेळा, आणि त्याच्यानंतर तुम्ही एका बाजूने चाळीस वेळा आणि दुसऱ्या बाजूने चाळीस वेळा. कारण की माझा जो कमरेचा साईडचा फॅट होता तो खूप होता आणि तो आता मी कमी करत आणलेला आहे. अजून माझ्या पोटाची चरबी राहिलेली, कमरेची चरबी मी कमी करते, डाएट फॉलो करते. तर तशा पद्धतीने तुम्ही पण exercise करा आणि डाएट पण फॉलो करा. मांड्या, शिटच्या भागाची चरबी, पोटाची चरबी कमी करण्यासाठी exercise फायदेशीर आहे. तुमचा पाय जितका वरती येईल तितकाच घेण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण मला सवय झालेली आहे म्हणून तो जास्तीत जास्त वरती घेते मी पाय. पण तुम्ही नवीन सुरुवात करत असाल तर हळूवार पाय पुढे घ्यायचा आहे, जास्त वरती घेऊ नका, नाहीतर चुकून कुठेतरी पायाला वगैरे क्रॅम्प येणार, दुखणार तुम्हाला स्नायू. त्याच्यामुळे हळूहळू exercise करायची आहे. तर अशा पद्धतीने ही पण exercise तुम्ही सुरुवातीला दहा दहा वेळा करा आणि त्याच्यानंतर हळूहळू काउंटिंग जे आहे ते वाढवा. दहा दहाचे तुम्ही तीन किंवा चार सेट करा.
ही खूप इफेक्टिव्ह exercise आहे. त्याच्यानंतर परत थांबायचं, रिलॅक्स व्हायचं, मोठा श्वास घेऊन फुंकर सोडायचं, नंतरच पुढची exercise जी आहे ती सुरू करायची आहे. कमरेची चरबी, त्याच्यानंतर पोटाची चरबी खूप छान कमी होते ह्या एक्सरसाइजने, ती तुम्ही करायची आहे. एका बाजूने वीस वेळा, एका बाजूने वीस वेळा, फक्त हळूहळू सुरुवातीला करायचंय, एका बाजूने हळू वळायचंय, कारण की सुरुवात नवीन करत असाल तर तुम्हाला क्रॅम्प येणार वगैरे छातीमध्ये किंवा पोटामध्ये, त्याच्यामुळे फक्त सुरुवातीला हळूवार करायची exercise. परत थोडा वेळ थांबायचंय, रिलॅक्स व्हायचंय, त्याच्यानंतरच पुढची एक्सरसाइजला सुरुवात करायची आहे. तर आता पुढची जी exercise आहे, विरुद्ध हात जो आहे तो आपला विरुद्ध पायाला टच करायचा आहे वाकून आणि आपला जो कोपर आहे तो वरती काढायचा. तर याने आपल्या छातीची चरबी, त्याच्यानंतर आपल्या पोटाची, कमरेची आणि दंडांची चरबी पण कमी होते. आणि जर पाठ तुमची रुंद झालेली असेल, खूप अशी जाड दिसत असेल तर ती पण कमी होते. तर ही exercise मी एका वेळा पन्नास वेळा करते आणि ज्यावेळेस मला सवय झाल्यानंतर पंधरा वीस दिवसानंतर मी शंभर वेळा ही exercise करते. तर तुम्ही पण सुरुवातीला हळूहळू करा, त्याच्यानंतर काउंटिंग वाढवा. मांड्यांची चरबी, कमरेची चरबी, शिटच्या भागाची चरबी कमी करण्यासाठी ही exercise फायदेशीर आहे. ज्या कोणी मैत्रिणी वजन कमी करणार असाल, पोट, मांड्या, शिटच्या भागाची चरबी वाढलेली असेल तर ह्या exercise नक्की करा. दंडांची चरबी कमी करण्यासाठी, छातीची चरबी कमी करण्यासाठी फायदेशीर exercise. एका साईडने वीस वेळा, त्याच्यानंतर दुसऱ्या बाजूने विरुद्ध बाजूने वीस वेळा, असं चाळीस वेळा. पण सुरुवातीला फक्त दहा दहा वेळा काउंट करायचंय, त्याच्यानंतरच एक्सरसाइजचं काउंटिंग हे तुम्ही वाढवायचं आहे. त्याच्यानंतर मैत्रिणींनो, वजन कमी करताना पोट, मांड्या, शिटच्या भागाची चरबी कमी करताना आणि माझी जी पचनक्रिया आहे ती स्लो झाल्यानंतर ती सुधारवण्यासाठी मी सूर्यनमस्कार रोज करते आणि सूर्यनमस्कार मी वीस करते, म्हणजे एक तास मी exercise करते. तर तुम्हाला वीस किलो दहा किलो वजन कमी करायचं असेल तर तुम्हाला रोज exercise करावीच लागेल. आणि सुरुवातीला तुम्हाला फक्त दोन एक दोन सूर्यनमस्कार करायचे, त्याच्यानंतर हळूहळू काउंटिंग जे आहे ते वाढवायचं आहे. जसा जसा तुमचा स्टॅमिना वाढेल तसं तसं एक्सरसाइजचं काउंटिंग हे वाढवा, म्हणजे एक तास तरी exercise झाली पाहिजे. आणि वीस किलो वजन कमी करायचं आहे म्हटल्यावर तुम्हाला रोजच exercise करावी लागेल. मैत्रिणींनो, वजन कमी करताना नाश्ता हा केलाच पाहिजे. बऱ्याच मैत्रिणी सकाळी उठल्यानंतर सर्वात प्रथम चहा घेतात आणि त्याच्यानंतर डायरेक्ट बारा ते एक वाजता जेवण करतात, नाश्ता करत नाही. तर मी पण सुरुवातीला तसंच करत होते. एक ते दोन वेळा मी पण वजन कमी करण्याचे प्रयत्न केले, पण मी नाश्ता करत नव्हते आणि बारा ते एक वाजता जेवण करायचे. मग बारा ते एक वाजता मला जास्त भूक लागणार आणि मी एक दोन चपाती जास्त खाणार आणि त्याच्यामुळे पचनक्रियेवरती ताण येणार आणि माझं वजन जे आहे ते कमी होणार नाही. मग त्याच्यानंतर मी नाश्ता करायला लागले आणि त्याच्यानंतर माझं जे वजन आहे ते छान कमी झालं. म्हणून तुम्ही पण नाश्ता करा आणि नाश्ता वेगळा काही करायचा नाही. घरामध्ये तुम्ही जो उपमा बनवताय, त्याच्यानंतर उकडलेले जे अंडे आहेत ते तुम्ही घेऊ शकता. तर इथे बघा, पिवळा बलक तुम्ही घेतला नाही तरी चालेल, थोडंसं लाल तिखट आणि मीठ टाकून तुम्ही अंडे खाल्ले तरी चालतील. जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर. व्हेज खात असाल तर तुम्ही छान उडीद डाळी आणि तांदूळचा डोसा बनवा, बटाट्याची भाजी किंवा नारळाच्या चटणी सोबत घ्या, किंवा इतर पण मुगाच्या डाळीचे पण छान डोसे होतात, तुम्ही डोशाचं पण ऑप्शन घेऊ शकता.
मैत्रिणींनो, घरामध्ये आपण सर्वांसाठी जो नाश्ता बनवतो तोच नाश्ता तुम्ही करायचा आहे. फारसं वेगळं काही करायची गरज नाही. फक्त तेलाचं आणि मिठाचं प्रमाण काय करायचं आहे, कमी करायचं आहे. जर समजा तुम्हाला नाश्ता बनवण्यासाठी वेळ नसेल तर तुम्ही मुलांसाठी किंवा मिस्टरांसाठी जो टिफिन बनवलाय भाजी चपाती वगैरे, तर तुम्ही एक चपाती आणि भाजी खाऊन घ्यायची, म्हणजे तुमचा नाश्ता जो आहे तो होऊन जाणार आहे. अशा पद्धतीने आपल्या घरामध्ये जे अवेलेबल असेल नाश्ता नाश्त्यासाठी ते तुम्ही घ्यायचे, फारसं वेगळं करायची गरज नाही. तर मुगाच्या डाळीची मी इथे इडली बनवलेली आणि ही नारळाची चटणी आहे, हा पण खूप छान ऑप्शन आहे. आणि हे जर नसेल तुम्हाला जमत तर उकडलेली मटकी, त्याच्यानंतर हरभरे, उकडलेले वाटाणे, उकडलेले हिरवे मूग, त्याच्यामध्ये छान उकडून आणि कांदा टोमॅटो टाकून तुम्ही ते बारीक बारीक चावून खायचं, तो पण नाश्ता छान होणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला वजन कमी करण्यासाठी हे नाश्त्याचे ऑप्शन तुम्ही घरी घेऊ शकता. नाश्त्यानंतर आता दुपारचं जेवण, तर दुपारची मी जेवणामध्ये एक चपाती घेतलेली आहे. तर चपाती तुम्ही तुपाची घेतली तरी चालेल. त्याच्यानंतर अख्खा मसूरचं वरण भात, एक गाजर आणि शिमला मिरचीची भाजी घेतलेली आहे. तर मैत्रिणींनो, फक्त आपल्या जेवणामध्ये सॅलडचं प्रमाण ठेवायचं आहे. त्याच्यानंतर तुरीची डाळ, मसुरीची डाळ, मुगाची डाळ, तुमच्याकडे जी डाळ असेल ती घ्या. पित्ताचा त्रास असेल तर तुरीची डाळ टाळा. आणि तुम्ही चपातीऐवजी ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी, नाचणीची भाकरी पण घेऊ शकता. तर मी इथं ज्वारी किंवा बाजरी खात नाही, थायरॉइड असल्यामुळे मला जरा स्किन इन्फेक्शन होतं, त्याच्यामुळे मी शक्यतो भाकरी खात नाही. तर तुम्ही इथं चपातीऐवजी तुम्ही ज्वारीची भाकरी किंवा बेसनचे धिरडे, हिरव्या मुगाचे धिरडे घेऊ शकता. हे ऑप्शन तुमच्यासाठी बेस्ट आहे. तर मी चपाती खाऊनच माझं वजन जे आहे ते कमी करते आणि भात पण मी खाते, फक्त क्वांटिटी काय केलेली भाताची मी कमी केलेली आहे. आणि आता माझी भूक जी आहे ती कंट्रोल झालेली आहे व्यायाम करून. कमीत कमी मैत्रिणींनो, नैसर्गिकरित्या दीड महिन्यानंतर आपली जी भूक आहे ती कमी होते. तुम्ही exercise त्याच्यासाठी करायची आहे आणि मी ज्या exercise करते त्या तुम्ही नक्की करा, म्हणजे तुमची भूक जी आहे ती एक ते दीड महिन्यामध्ये कमी होणार आणि तुम्ही आपोआप कमी खायला लागणार. आणि सुरुवातीला व्यायाम केल्यामुळे थोडीशी जास्त भूक लागते, त्याच्यामुळे तुम्ही त्यावेळेस जास्त जेवण करायचं आहे, कमी जेवण करायचं नाही, कारण की त्यावेळेस आपली एनर्जी खर्च होते, त्याच्यामुळे जेवण हे करायचं आहे पोटभर. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस भूक लागते त्यावेळेस केळी किंवा फुटाणे, गुळ शेंगदाणे, राजगिऱ्याचा लाडू, त्याच्यानंतर इतर पण फळं आहेत, पपई वगैरे तुम्ही घेऊ शकता. किंवा तुम्हाला चहा प्यावासा वाटला तर तुम्ही गुळाचा चहा घेऊ शकता. तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी एक किंवा दोन टाइम तुम्ही गुळाचा चहा घेऊ शकता. फक्त जास्त गोड घ्यायचा नाही आणि जास्त प्रमाणात म्हणजे चार ते पाच कप घ्यायचा नाही, तो एक किंवा दोनच कप घ्यायचा आहे. कारण की बऱ्याच मैत्रिणी ज्या आहेत त्यांना चहा बंद होत नाही, चहा प्यायची सवय असते. तर इथे मी फळांमध्ये केळीही खाते आणि केळीमधून आपल्याला एनर्जी मिळते. आपण जो व्यायाम केलेला असतो, एनर्जी खर्च झालेली असते, तर केळी वगैरे खाल्ल्यानंतर आपल्याला एनर्जी टिकून राहते, आपल्याला अशक्तपणा येत नाही.
त्यानंतर रात्रीचं जे जेवण आहे ते सात ते साडेआठच्या दरम्यान करायचं आहे. म्हणजे लवकर जेवण करायचं, म्हणजे ते पचतं. कारण की रात्री आपण उशिरा जेवण केलं तर ते लवकर पचत नाही, म्हणून लवकरात लवकर जेवण करायचं. तर इथे मी एक चपाती घेतलेली आहे. तुम्ही इथं ज्वारी बाजरीची भाकरी घेऊ शकता, बेसनचे धिरडे पण घेऊ शकता. सॅलडमध्ये मी गाजरच घेतलंय. तुम्ही इथं काकडी, टोमॅटो, त्याच्यानंतर बीट, मुळा हे तुम्ही ऍड केलं तरी चालेल. माझ्याकडे फक्त गाजर होतं, मग मी गाजर घेतलंय. इथे भेंडीची भाजी घेतलेली आहे. भेंडीच्या भाजीमध्ये फायबर पण असतं भरपूर, पोट साफ होण्यासाठी मदत होतं. त्याच्यानंतर पोट पण लवकर भरतं, त्याच्यामुळे तुम्ही इथं भेंडी, मेथीची भाजी, शेपूची भाजी, पालक, फ्लावर, कोबी, तुमच्याकडे ज्या भाज्या असतील त्या तुम्ही घ्यायच्या. फक्त तेल मिठाचं प्रमाण कमी करायचं आहे. त्याच्यानंतर इथं मुगाचं वरण घेतलेलं आहे. तर प्रोटीनमध्ये इथं मुगाचं वरण घेतलं तुम्ही, इथं मसूर, त्याच्यानंतर तूर डाळ, हरभरा डाळ, अशा वेगवेगळ्या डाळी आहेत त्या सर्व तुम्ही घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर दुधाचे पदार्थ पण घ्या तुम्ही, दही आहे, दूध आहे, ताक आहे, तुम्हाला जे पदार्थ आवडत आहेत ते घ्यायचे, फक्त तेल मिठाचं प्रमाण कमी करायचं आहे. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने रात्री जेवण हे करायचं आहे आणि लवकरात लवकर जेवण करायचं आहे. आणि वजन कमी करताना अशा पद्धतीने तुम्ही जर समजा डाएट फॉलो केलं दिवसभराचं तर तुमचं जे वजन आहे ते पटकन कमी होणार आहे. पण वजन कमी करण्यासाठी तुम्हाला डाएट आणि व्यायामाचं सातत्य ठेवावं लागेल. स्वतःला तीन महिने तरी द्यावं लागणार आहे. आता तुम्हाला दहा ते वीस किलो वजन कमी करायचं आहे म्हटल्यावर सुरुवातीला तुम्हाला तीन महिने द्यायचे स्वतःला. त्याच्यानंतर तीन महिन्यांमध्ये बघायचंय तुमचं वजन किती कमी झालं. त्याच्यानंतर परत तुम्ही स्वतःला वेळ द्यायचा आहे, परत डाएट आणि exercise रुटीन जे आहे ते परत फॉलो करायचं आहे आणि तुमचं जे वजन आहे ते कमी करण्याचे प्रयत्न करायचे. पण रोज exercise आणि हेल्दी आहार हा घेतलाच पाहिजे. अशा पद्धतीने मैत्रिणींनो माझं दिवसभराचं डाएट असतं आणि मी अशा पद्धतीने डाएट फॉलो करते. वजन कमी करताना पोट, मांड्या, शिकच्या भागाची चरबी कमी करण्यासाठी मी या exercise करते, तर तुम्ही त्या नक्की करा. अशा पद्धतीने डाएट फॉलो करा, म्हणजे तुमचं जे वजन आहे हे नक्कीच कमी होणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा.